Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण पाटवडी पाहणार आहोत. अगदी पितृपक्षात ही केलीच जाते आणि सोप्या पद्धतीने कशी करायची ती आज आपण पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यात कमी मेहनतीत ती कशी करायची ती पाहूयात. ते इथे मी दोन वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. खोबरं घेतलं आहे किसून, लसणाचे उभे पाक करून घेतल्यात, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, मिरच्या आणि लसूण. तर आता अगोदर आपण हे बेसन पीठ कालून घेऊयात. जसं आपण बेसनाला पीठ अगोदरच हटून घेतो तसं. तर इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतले, तर इथे एक वाटी पाणी घालून हे बेसन पीठ छान असं हटून घेणार आहे, म्हणजे त्यातल्या सर्व गाठी अशा मोडल्या जातात. आता व्यवस्थित हे पीठ आपण छान मिक एकजीव करून घ्यायचं आहे, पाणी थोडं थोडं टाकून. इथे पाहू शकता पेस्ट अशी छान मी करून घेतलेली आहेत. असं केल्यामुळे अजिबात बेसन पिठात गाठी राहत नाहीत. आता आपण ह्यासाठी जे लागणारं वाटण आहे ते करून घेऊयात. इथे मी पा चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लसूण. आता हे छान असं वाटण करून घ्यायचं आहे. आपण आपल्या आवडीनुसार मिरच्या घेऊ शकतो, तिखट जसं हवे. तर ते मिक्स मिक्सरला मी त्याची पेस्ट करून घेतली. एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे रिफाईंड ऑइल घेतले, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरीची छान अशी तडतडीत फोडणी करून घ्यायची. फोडणी छान तडतडली की ह्यामध्ये आपण जी मिरची वाटून घेतली होती, लसूण आणि मिरची, ती टाकून चांगली व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. व्यवस्थित मिरची परतली गेली पाहिजे, म्हणजे तिचा पूर्ण असा कच्चापणा निघून जाईल. आता ह्यामध्ये आपण हळद घालूया. इथे मी एक चमचा छोटा हळद घालते आणि तेही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व मिक्स झालं की आपण अर्धी वाटी पाणी आता ह्यामध्ये घालणार आहोत. जे दीड वाटी पाणी आपण इथे वापरलं आहे. आता चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आहे. ह्याला छान अशी उकळी फुटून द्यायची आहे ह्या मिश्रणाला. मी चवीनुसार मीठ घालून घेतले. तर हे आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि त्यामध्ये जे बेसन पीठ आपण कालवून घेतलं होतं ते घालून घेऊयात. आता हे छान असं हटून घ्यायचं आहे. ह्याचा लगेच घट्ट असं असं गोळा तयार व्हायला लागतो की आपण योग्य असं प्रमाणात पाणी घातलेलं आहे.
तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे पिठाचं. आता हे छान हटून घ्यायचे. हे पहा, सर्व एकजीव झालेला आहे. आता ह्यावरती आपण झाकण ठेवणार आहे एक पाच मिनटं, म्हणजे ह्या पिठातनं छान अशी वाफ तयार होते. एक पाच मिनिटानंतर आपण पाहूयात. तिथे पाहू शकता छान असं मिस मिश्रण तयार झाले. आता इथं मी एका ताटाला तेल लावून घेतले आणि हे आता हे पीठ आपण सर्व ह्यात थापून घ्यायचे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने, हाताच्या साहाय्याने कसंही थापू शकता. आता व्यवस्थित सर्वकडं असं मस्त आपण एकसारख्या वड्या पडतील असं हे थापून घ्यायचं पीठ. गरम असतं त्याच्यामुळे इथे तुम्ही चमच्याचा वापर करू शकता. एकसारखं एकसारखं सर्व असं व्यवस्थित करायचं आहे. आणि थोडंसं मी हाताच्या साहाय्यानेही ते छान असं थापून घेतलं आहे. आता ह्यावरती जो आपण उभा लसूण चिरून घेतला होता तो घालून घेऊयात. खिसलेलं खोबरं, ही नुसती व वडी तुम्ही कोरडीही खाऊ शकता किंवा ह्याचा एक रसाही असा करून त्यामध्ये घालूनही खा खाता येते. आणि पितरांनाही ताटाला लावायला अशी ही वडी करतात. कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि ह्याच्या छान अशा वड्या पाडून घ्यायच्या. इथे पाहू शकता तुम्ही मस्त असं आपलं ताट दिसत आहे. आता ह्याच्या आपल्याला पाहिजेल तशा आपण वड्या पाडू शकतो. कापण्यांच्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्यात. तुम्हाला जशा मोठ्या छोट्या हव्या तशा तुम्ही करू शकता. आणि आपली वडी एकदम अशी सेट झालेली आहे मस्त. पहा, आता आपण त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित अशी वडी पाडून घ्यायची. तर आता आपण ह्यातनं वड्या सर्व काढून घेऊया एका ताटामध्ये. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त अशा ह्या वड्या कोरड्याही खायला खूप छान लागतात. अगदीच भाजीला कधी काही पर्याय नसतो तेव्हाही आपण ह्या करू शकतो. तर धन्यवाद.